आणि थांबवा. आणि ओबीसी समितीचा तो अधिकारच आहे की ओबीसीच्या या गोष्टींचं सगळं संरक्षण करणं. त्यामुळे इथे कोणी चुकीचे घुसत नाही असे हजारो लाखो, हे पाहण्यासाठी सुद्धा एक समिती आपण नेमावी याचा विचार करावा, हा सुद्धा मुद्दा मी इथे मांडला. आता पुढे काय काय होतं ते बघूया.
भुजबळ साहेब, हे जे दाखले आहेत ते किती सापडले आणि कुठून सापडले? हे जे
काय
फोर्जरी केलेली.
हो, आता बोगस बोगस जे दाखले किंवा नोंदी आहेत ते किती सापडले आणि कुठून सापडले?
फॉर्जरी केलेली.
अहो हे जे आहेत ना, आम्हाला तिकडचे जे आहेत ना त्या विभागातील ऑफिसमधल्याच लोकांनी पाठवून दिले.
पण किती टोटली?
ऐकून घ्या हो, ते जर मला माहिती असतं एक लाखो लोकांच्या, त्याच्यासाठी ते मी समिती नेमायला सांगतोय ना.
हां,
They must be in lakhs.
पण हे नोंदी आहेत, रेकॉर्ड आहेत.
अरे ते खोटं लिहिलेलं आहे त्याच्यावर, मराठा समाजावर सरळ सरळ खोटं लिहिलेलं आहे, पहा ना तुम्ही.
म्हणजे पण ज्या कुणबी नोंदी अ, खऱ्या असतील त्याला आपला आक्षेप नसतोय.
खऱ्या नोंदीला काय हरकत हरकत नाही, खरं आहे तर करा ना. आणि म्हणूनच मी सांगितलं, मागचं जे पत्रक जे निघालेलं आहे त्याच्यामध्ये खऱ्या कुणबी जे आहे ते सापडल्यानंतर तिथे ते थांबलं. आणि त्याच्या पुढे मराठा समाजाला कुणबी कसं सर्टिफिकेट मिळेल याची प्रक्रिया लिहिलेली आहे की काय काय करायला मग मराठा समाजाने. म्हणजे अगोदरच हे खोटी लिहिलंच आहे आणि आता सरळ परिपत्रक काढूनच आमंत्रण दिलेलं आहे की मराठा समाजाला अशा रीतीने कुणबी करून घ्या म्हणून.
तुम्ही सुरुवातीला तुम्ही सुरुवात
खरं तर तुम्ही सुरुवातीला एक <clears throat> सोलापूरचं पत्रक समोर आणलं होतं, त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं प्रमाणपत्र वाटपा संदर्भामध्ये लिहिलं हे देखील समोर आणलं होतं. त्यानंतर तुम्ही महसूल मंत्र्यांशी बोललात, बावनकुळेंशी बोलला होता, त्यांना फोन केला, परत ते सुधारण्यात आली. हे असताना सुद्धा अजूनही अशाच पद्धतीचे जर आदेश दिले जात असतील तर सरकार तुमचं ऐकत नाही का?
हे आता पत्रक
तुम्ही सत्ताधारी पक्षाचे एक महत्त्वाचे मंत्री आहात.
मी माझं मी ह्या प्रश्नाला उत्तर देत नाही. मी समितीमध्ये काय मांडलं आणि काय नाही हे तुम्हाला मी सांगतो.
पण ही समिती कोण स्थापन करणार?
हं
समिती कोण स्थापन करणार?
आता हे जे आहेत आमचे मंत्री जे आहेत त्याचा विचार करतील आणि त्याप्रमाणे जे आहे पुढे काय करायचं ठरवतील. आम्ही तर मागणी केलेली आहे की शोधा आता कसं काय करायचं
नाही पण साहेब साहेब जी समिती गठीत करा असं सांगताय, एकतर आत्ता जी महसूलने आदेश काढले ना ते स्थानिक पातळीवरचे प्रशासकीय अधिकारी घेतलेले आहेत. तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करण्याच्या संदर्भात मग कुठली समिती असेल तेच अधिकारी असणार आहेत ना परत.
अहो का दुसरे करता येईल ना आम्हाला. जर न्यायमूर्ती मग असं आहे की सग सगळ्या महाराष्ट्रामध्ये जात पडताळणीवाले काय जात ठरवणारे ही प्रक्रिया होत होतीच ना, ती असताना सुद्धा खास कुणबी तिकडच्या शोधण्यासाठी न्यायमूर्ती शिंदे नेमले ना तुम्ही समितीत, तसाच दुसरी समिती की बाबा हे चुकीचे आहेत का हे शोधा जरा, एवढंच आमचं म्हणणं.
पण मागच्या बैठकीत पण तुम्ही मागणी केली होती ना की श्वेतपत्रिका काढा, ज्या कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत.
सांग केलं ना.
तीच ही मागणी आहे ना? मग आठवडा झाला, अजून त्याच्यावर काय पुढे झालं नाही का मग?
असं आहे की एक आठवड्यामध्ये काय काय होतं, आम्ही एक आठवडा एकच झालं की काही पैसे जे आहेत आम्हाला ताबडतोब जे आहेत ओबीसी त्या खात्याला मिळाले, काही रिलीज झाले, काही जे आहेत आणखीन डिसेंबरच्या याच्यामध्ये काय म्हणतात तुमच्या पुरवणी मागण्यामध्ये द्या असं सांगितलेलं आहे, काहीची मागणी करतो आहोत. बाकीच्या ज्या ह्या ज्या गोष्टी आहेत त्याचा आता विचार चालू आहे, काय काय करायचं ते कसं
तुम्ही सुरुवातीला सांगितलं की अण्णासाहेब पाटील विकास मंडळाला साडेसातशे कोटी मिळत आहेत, एकीकडे दुसरीकडे दुसरीकडे दुसऱ्या समाजाच्या मंडळाला केवळ पाच कोटी मिळत आहेत. त्याची प्रोव्हिजन अर्थ मंत्रालयच करतं. अर्थमंत्री अजितदादाच आहेत, आपल्याच पक्षाचे नेते आहेत. त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली जाईल की अशा प्रकारे दुजाभाव केला जातो?
जाईल ना, जाईल, ही गोष्ट जाणारच ना कानावर.
भुजबळ साहेब, मराठा मराठा.
खरं तर सलग ते अर्थमंत्री आहेत, अजितदादा सलग अर्थमंत्री आहेत आणि पंचवीस वर्ष आणि मागचे साडेतीन वर्ष याचा आढावा घेतला तर हे सगळे निर्णय अजितदादांच्याच काळातले आहेत.
हां.
त्यामुळं ओबीसी नेत्यांचं असं म्हणणं आहे की अजित पवारांचा ओबीसी समाज ना आवडताय का? एकीकडे पीएचडीच्या पोरांना तुम्ही पैसे देत नाही आणि दुसरीकडे करोडो रुपये तुम्ही मागच्या साडेतीन वर्षात वाटलेले आहेत.